या नारळाच्या ना, मदतीनं याची जी कवटी त्या कवटीच्या मदतीनं वेगवेगळ्या रंगांचं शैक्षणिक साहित्य बनवत आहोत आज oh, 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 आपण नवीन रंग घेणार आहोत तो म्हणजे पांढरा कोणता रंग या पांढरा रंग याला इंग्रजी मध्ये काय म्हणतात आहे तुम्हाला अरे वा कोण सांगतो बर आपण शिक वाईट दिस इज व्हाईट कलर दिस इज व्हाईट कलर हे पहा आपण या पांढऱ्या रंगाच्या मदतीन इनाराची कवटी रंग बोल बोलताना आपण इंग्रजीमध्ये आपण याला काय म्हणतो व्हाईट व्हाईट डब्ल्यू एच आय white white I T E white -E -E. white म्हणजे 15 white म्हणजे 15 this, this is a white box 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 this is a white paper this is A White paper. This is a white paper. This is a white chalk. This is a white chalk. White chalk. White chalk. Which is this color? White. white. This is a white eraser. This is a white eraser. This is a white cotton. This, this is a Button. White cotton W H I T E. W-H-I-T-E W H I T E. White White Why? White, pot